नाशिकरोडला आठ वर्षीय मुलाचा खून, अत्याचार करून केला खून. उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत आठ वर्षीय मुलाचा खून झाल्यानं एकच खळबळ उडाली आहे. नाशिक रोड गंधर्व नगरी नवरत्न अपार्टमेंटच्या बांधकाम सुरू असलेल्या नवीन इमारतीमध्ये एका आठ वर्षीय मतिमंद मुलाचा संशयितरित्या मृतदेह आढळून आला होता. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे आणि गुन्हे शोध पथकाचे कर्मचारी यांनी घटनास्थळी जाऊन परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे तपासून चौकशी केली. ओम सुरेश दुधाट, वय आठ, राहणार गंधर्व नगरी श्री बालाजी मंदिराजवळ. हा मुलगा एकोणावीस जानेवारीला राहत्या घरातून अचानक हरवला होता. त्याचा सर्वत्र शोध घेऊनही तो मिळून आला नाही. रात्री उशिरा त्याचा मृतदेह गंधर्व नगरी येथील नवरत्न अपार्टमेंटच्या इमारतीच्या डकमध्ये सापडला. त्याच्या पाठीमागील बरगड्या तुटलेल्या अवस्थेत होत्या. त्यावरून त्याला उंचावरून फेकला असावा असा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय. तसेच ओमवर अनैसर्गिक अत्याचार झाल्याचं वैद्यकीय तपासणीत उघड झाले, अशी माहिती पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिली आहे. अज्ञात इसमाविरुद्ध उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू असून अधिक तपास पोलीस करत आहेत.
अ, उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी गंधर्व नगरी या ठिकाणी एक कन्स्ट्रक्शन साईट सुरू आहे. सदर कन्स्ट्रक्शन साईटमध्ये एक आठ वर्षाचा मुलगा मयत स्थितीमध्ये काल आढळून आला होता. अ, बिल्डिंगचे जे डक होते त्या त्या डकमध्ये पहिल्या मजल्यावरती त्याचा मृतदेह या ठिकाणी आढळून आला होता. नेमकं कारण त्यावेळेस स्पष्ट होत नव्हतं, त्याच्यामुळे ए डी आर दाखल करण्यात आलेला होता. आज सकाळी त्याचा पी एम या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि पी एम रिपोर्टवरून आम्हाला असं कळालेलं आहे की त्याचा जो मृत्यू झालेला आहे तो त्याला बरगड्या, त्याच्या पाठीमागच्या साईडच्या ज्या बरगड्या आहेत त्या तुटून झालेला आहे आणि त्याच्या बाबतीमध्ये काही अनैसर्गिक अत्याचार झाल्याची देखील घटना या ठिकाणी समोर आलेली आहे. तर त्या बाबतीमध्ये तपास सुरू आहे. उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी घटनाच्या बाबतीमध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि आरोपीच्या शोधासाठी तीन टीम रवाना करण्यात आलेल्या आहेत.